इंग्रजीमध्ये झांतोमोनास नाव आहे.
तुम्हाला.
तर हा झांतोमोनास जो बॅक्टेरिया आहे, हे पानावर सुरुवातीला असे सुईच्या आकाराचे स्पॉट येतात आणि नंतर ते स्पॉट असं कोलीज होतात, म्हणजे एकत्र होतात.
हं. हं. एकत्र
आणि फळावर ज्या वेळेला येतो हा डाग, तर जसं निंबूवर जो डाग येतो का नाही, तर ज्याला आपण निंबूवर काय म्हणतो, बॅक्टेरियल कँकर म्हणतो, सिट्रस कँकर म्हणतो, त्या टाईप डाग हे फळावर येतात ह्या रोगाचे.
हं. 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 हं.
मग हा रोग काय करतो, ज्या वेळेला हे पानावर येतो त्यावेळेला पानगळ सुरू होते, पान पिवळं पडतं आणि पानगळ सुरू होते ह्या रोगाचं.
हं. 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 हं.
मग याला कंट्रोल मेजर काय? याला कंट्रोल मेजर आहे की कॉपर फंजिसाईडमध्ये कॉपर हायड्रॉक्साईड जे येतं, कॉपर हायड्रॉक्साईड म्हणजे कोसाईड दोन हजार, कोसाईड तीन हजार, आणि त्याच्यासोबत घ्यायचं असतं एक इम्युनोमॉड्युलेटर.
हं. हं.
इम्युनोमॉड्युलेटर म्हणजे काय की जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं.
हं.
इम्युनोमॉड्युलेटरमध्ये कुठलं येतं, बॅक्टरीसेल नावाने येतं बाजारात, अर्धा ग्रॅमचं प्रमाण आहे, कोसाईडचं एक ग्रॅमचं प्रमाण आहे. मग हे झालं ॲज ए फंजिसाईड स्प्रे त्याच्यावर.
हं.
आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवायची झाडाची, मग रोगप्रतिकारशक्ती कोण वाढवतं?
अन्न मुळी मुळी.
हां, मुळी त्याची चालू पाहिजे, वापसा कंडिशन पाहिजे.
हां, वापस. हां.
आणि पर्याप्त पानामध्ये काय पाहिजे माहिती आहे का, मॅग्नेशियम पाहिजे. म्हणजे आता हे पान जर फुल हिरवं असेल तर क्लोरोफिल कंटेंट असेल, हरितद्रव्य, तर पान हे अन्न स्वतःच स्वतःच अन्न बनवणार.
नाही. हं. हं. हं.
आणि मग हे कोण बनवतं, तर मॅग्नेशियम. जेवढं जास्त मॅग्नेशियम असेल, मग मॅग्नेशियम पाहिजे पानामध्ये किंवा झाडामध्ये पोटॅशची लेवल बऱ्यापैकी पाहिजे, पोटॅश अपटेक.
हं, हं. हं. पोटॅश, हां, पोटॅश.
पोटॅश अपटेक असेल तर रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढलेली असते, आणि पोटॅश कमी पडला तर रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते.
हं. कमी झाले.
आणि मग म्हणून ओव्हरऑल आम्ही काय करतो, न्यूट बॅलन्स न्यूट्रिशन त्याला देण्याचा प्रयत्न करतो झाडाला.
हं. हं.
आणि ज्यावेळेला तुम्ही न्यूट्रिशनवर फोकस करणार त्यावेळेला झाड काय करतं माहिती आहे काय, न्यूट्रिशन घेतल्यानंतर त्या झाडामध्ये काही कमी कमतरताच नाही.
हं.
आणि रोग कधी येतात, जिथं कमी तिथं आम्ही, असं म्हणतात रोग.
हं. होय.
कमतरता असेल तिथं रोग येणार, कीड येणार.
हं.
आणि म्हणून न्यूट्रिशनमध्ये ज्या प्रत्येक आठवड्याला तुमचं न्यूट्रिशन बॅकअप पाहिजे, म्हणजे फोलियर स्प्रे, पानावर फवारणी बी पाहिजे आणि खालनं ड्रीपमधनं पण गेलं पाहिजे, दोघं गोष्टी.
हं. हं. खांदे पाहिजे.
मग आमची जी कंपनी आहे के प्लस एस फर्टिलायझर, ही जर्मन मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि पोटॅशमध्ये आमचा जगात चौथा क्रमांक लागतो.
हं. हं. हं.
कशासाठी, तर वर्षाला जवळजवळ दहा लाख मेट्रिक टन आम्ही एस ओ पी एक्सपोर्ट करतो, sulphate of potash S O P, आणि ते काली एस ओ पी नावाने एक्सपोर्ट करतो आम्ही.
हं. असं.
आणि जवळजवळ पंच्याहत्तर lakh metric ton M O P जे लाल पोटॅश, पांढरं पोटॅश, ते आमचं स्वतःच आहे.
हं. हं.
आम्ही खाणीतनं काढतो ते, खाण आहे आमच्या.
होय.
मग आणि ज्याला युनिव्हर्सली म्हणजे वर्ल्ड वाईड ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन आहे. आमचे जे प्रोडक्ट आहेत काली एस ओ पी, पेटंट काली, एप्सोटॉप म्हणून सेंद्रिय मॅग्नेशियम येतं आमचं.
हं.
पेटंट काली पण सेंद्रिय आहे, potassium magnesium sulphate, Kali S O P आहे, एस ओ पी आहे, हे ऑर्गॅनिक सर्टिफाईड आहे. कारण त्याला कसं असतं, हे नसतं, ॲसिड वापरत वापरत नाही आम्ही.
ॲसिड. हं.
आणि ॲसिड जर वापरलं नाही तर झाड काय करतं, झाडाला तुम्ही नॅचरल कुठली गोष्ट नैसर्गिक द्या ना, नॅचरल द्या, त्याला ते रिस्पॉन्स करतं.
हं. हं. नॅचरल पाहिजे. होय.
मग मग अशा पद्धतीने आम्ही न्यूट्रिशन सेगमेंटमध्ये शेतकऱ्याला हेल्प करतो. मी त्या कंपनीचा सिनियर ॲग्रॉनॉमिस्ट आहे. माझं नाव Jitendra lonari आहे आणि जवळजवळ माझा वारं अनुभव पस्तीस वर्षाचा आहे, ऑल इंडियाचा, All इंडियाचा.
हं. All India.
त्या आणि तुम्हाला प्लॉट जर चांगला आणायचा असेल तर न्यूट्रिशनवर फोकस करा, बस एवढंच मला म्हणायचं. ठीक आहे.